राज्यातील उच्च माध्यमिक शाळा, अतिरिक्त शाखा, जादा तुकड्या यांचे वयाबाबत यापूर्वी शासन निर्णय एक व दोन जुलै सोळा अन्वये अनुदानास पात्र केलेल्या प्राथमिक व माध्यमिक शाळांच्या तुकड्यांना अनुदान मंजूर करताना तुकडीचे वय मूल्यांकन करताना चार वर्ष पूर्ण असावे अशी अट शासन निर्णय नऊ मे अठरा अन्वये केली होती. याबाबत लोकप्रतिनिधीकडून करण्यात आलेल्या विनंतीच्या अनुषंगाने शासन स्तरावर विचार होऊन सदरची शासन अट शासन परिपत्र पत्रक दिनांक एक डिसेंबर अठरानुसार शिथिल करून अनुदान मंजुरीच्या दिनांकास तुकडीचे चार वर्ष पूर्ण होण्याच्या विहित करण्यात आली. सबब प्रस्तुत उच्च माध्यमिक शाळांच्या वर्ग शाखा व तुकड्याबाबत मूल्यांकनाचा दिनांक चार वर्ष पूर्ण करण्याऐवजी अनुदान मंजुरीच्या दिनांकास चार वर्ष पूर्ण होणे आवश्यक राहील असे प्रस्तावित करण्यात यावे. तसेच अनुदान मंजुरीसाठी शेवटच्या वर्गाची इयत्ता म्हणजे बारावीची किमान विद्यार्थी पटसंख्या मूल्यांकनाच्या वर्षी उदाहरणार्थ तेरा चौदा, तेरा चौदा आणि चौदा पंधरा ग्राह्य न धरता ती सतरा अठरा किंवा अठरा एकोणीस या शैक्षणिक वर्षाची ग्राह्य धरावी असे प्रस्तावित करण्याबाबत माननीय शिक्षण मंत्री यांना निवेदन दिलेले आहे. शिक्षण मंत्र्यांनी आज त्या पत्रावर तात्काळ कार्यवाही करण्याचे निर्देश दिलेले आहेत. याचाच अर्थ असा की आता वयाची अट चार वर्ष हे अनुदान प्रत्यक्ष देय ज्या वर्षी होईल त्यावेळेसच धरल्या जाईल आणि विद्यार्थी संख्या देखील चौदा पंधराची गृहीत न धरता सतरा अठरा किंवा अठरा एकोणावीस या वर्षाची गृहीत धरल्या जाईल आणि असे जे काही महाविद्यालय पुणे स्तरावर आहे त्यांची यादी आयुक्ताकडून मागवण्यात यावी अशा प्रकारची विनंती आज तावडे साहेबांना केली. तावडे साहेबांनी ती मान्य केली. आता सोळाशे छप्पन महाविद्यालय जवळपास वित्त विभागाकडे आहे. आता आयुक्ताकडून या अटी शिथिल केल्यानंतर अधिक काही महाविद्यालय येतील आणि ते देखील अनुदानास पात्र ठरतील अशी निश्चितपणे खात्री आहे. आता यादी कधी लागणार हा जो नेहमीचा प्रश्न असतो. कायम फोन येतात की आजच्या कॅबिनेटमध्ये आहे का, उद्याच्या कॅबिनेटमध्ये आहे का. तुम्ही सगळेजण एक समजावून घ्या, अघोषित शिक्षक, प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक सध्या कॅबिनेटची गरज नाही. अर्थमंत्र्यांनी त्यांच्या भाषणामध्ये यासाठी सकारात्मक शासन असल्याचं घोषणा केलेली आहे. त्यामुळे वित्त विभागाने पैसा दिला तर कॅबिनेटकडे जाण्याची गरज नाही. वित्त विभागाने पैसा दिला नाही तरच कॅबिनेटकडे जावं लागेल. परंतु आपल्या सगळ्यांना म्हणजे अघोषित शाळा, अघोषित तुकड्या, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि नैसर्गिक वाढ या सगळ्यांना एक एप्रिल एकोणावीस पासून अनुदान मिळेल. फक्त आता एक लक्षात घ्या की फेब्रुवारीचं लेखानुदान होतं, बजेट नव्हतं, त्यामुळे बजेट हे सगळं जुलैमध्ये येणार आहे. आपल्याला पगार एक एप्रिल एकोणावीस पासूनच मिळेल. अर्थात तावडे साहेबांनी आज चर्चा करताना असंही सांगितलं की आपण जून जुलैची वाट पाहू नये, त्याच्या पूर्वीच देऊ. परंतु त्यांनी जरी पूर्वी देऊ असं म्हटलं असलं तरी मी तुम्हाला सांगतो की ह्या सगळ्यांची तरतूद त्यांनी जरी पूर्वी दिलं नाही तरी जुलैच्या अधिवेशनात ही तरतूद मान्य होईल आणि आपल्याला एक एप्रिल एकोणावीस पासून पगार मिळेल, जो साधारणतः ऑगस्ट पेड इन सप्टेंबर असेल. आता दुसरा मुद्दा, याच्यात नैसर्गिक वाढ पण आली, अघोषित माध्यमिक, प्राथमिक, उच्च माध्यमिक हे सगळं आलं. आता टप्पा एक आणि दोन जुलै आणि सोळाशे अठ्ठावीसचा टप्पा, ही चाळीस टक्क्याची फाईल आज फिरते आहे. चाळीस टक्के शासन देण्याकरता अनुकूल आहे, ते मिळणारच आहे. परंतु आमचा आग्रह हा किमान साठ टक्क्याचा आहे. तशी आमची मागणी ऐंशी शंभरचीच आहे, पण किमान साठ टक्क्याचा आहे. आणि हे देखील साठ टक्के देण्याकरता शासनाला आम्ही बाध्य करण्याचा प्रयत्न करू. नव्हे, मी पर्सनली असं सांगतो की ते साठ टक्केच देईन, परंतु याला देखील एक एप्रिल एकोणावीस पासून मिळणार असेल तरी जुलै महिना उजाडेल, हे सगळ्यांनी ध्यानात ठेवावं. आता माझी तुम्हाला एक विनंती आहे, आपले खूप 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 फोन येतात. माणूस एकाला चांगलं उत्तर देऊ शकतो, दुसऱ्याला तेच उत्तर चांगलं देऊ शकतो, तिसऱ्याला तेच उत्तर चांगलं देऊ शकतो, परंतु शंभराव्या माणसाला तेच उत्तर तशा प्रकारे देता येत नाही. आपल्याला अजूनही याच्यात काही शंका असेल तर माझ्या मोबाईलला फक्त कॉल असा मेसेज टाका, मला फोन करू नका. मी एक अठ्ठ्याहत्तर बहात्तर तासामध्ये तुम्हाला वापस कॉल करून तुमच्या प्रश्नांची उत्तरं देईन. यानंतर वीस टक्के अनुदान असलेल्या शाळातील कर्मचाऱ्यांना एक नोव्हेंबरच्या पाचच्या अगोदर जे सेवेत आले त्यांना, ज्यांना जी पी एफ खातं मिळालं नाही आहे त्यांना सातव्या वेतन आयोगाची रक्कम रोखीने देण्याबाबत देखील आज चर्चा झालेली आहे आणि त्या चर्चेतून अजून पॉझिटिव्ह असं काही निष्पन्न झालं असं मला वाटत नाही, परंतु मंत्री महोदय सकारात्मक आहे की ज्यांचे जी पी एफ खाते नाही आहे त्यांना रोखीने पैसे सातव्या वेतन आयोगाचा फरक देण्यात येईल. मी तुम्हाला सगळ्यांना एक सांगतो की जुनी पेन्शन योजना देणं फारसं सरकारला कठीण नाही.
तुम्ही जुन्या पेन्शन योजनेसाठी मी स्वतः देखील आग्रही आहे. सध्या हे जे पैसे रोखीने मिळत आहेत किंवा मिळतील किंवा देतील ते घेऊन घ्या, पण तुम्हाला सर्वांना जुनी पेन्शन योजना देण्याकरता देखील आम्ही कटिबद्ध आहोत. धन्यवाद.